नमस्कार सखींनो, आपली दुनिया चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठापासून बटर चकली कशी तयार करायची ते पाहणार आहोत. आणि आज मी पहिल्यांदाच बटर चकली केलेली आहे, तर खूप छान एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी बटर चकली तयार झालेली आहे. चवीलाही खूप छान झालेली आहे. मी अर्ध्या चकल्या पांढऱ्या शेडमध्ये तळलेल्या आहेत, अर्ध्या थोड्याशा लालसर होऊ दिलेल्या आहेत. तर ह्या चकल्या खूपच अशा खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता सखींनो. तर बघूया याची रेसिपी काय आहे, ते कसे करायचे ते. हे बघा सखींनो, मी ह्या कपाने जवळजवळ तीन कप तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तांदूळ स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतलेले आहे आणि गिरणीतून दळून आणलेले आहे. ते आता आपण चाळून घेऊया. मी आधीच दोन कप मोजून घेतलेले आहेत. या असा कचरा वगैरे निघतो म्हणून चाळून घ्यायची. ज्या कपाने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने मी आता यात पाणी टाकून घेत आहे. जेवढं आपण पीठ घेतले तेवढंच पाणी टाकायचे आपल्याला. एक, दोन आणि तीन कप पाणी टाकलेले. वरती थोडंसं पीठ होतं म्हणून आणखीन थोडंसं पाणी टाकून घेते. आता पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ आपण. हे सखींनो, मी शंभर ग्रॅम बटर घेतलेले आहे. त्यामधले मी फक्त पन्नास ग्रॅमचा वापर करणार आहे. त्यासाठी मी पन्नास ग्रॅममधले हा एक क्यूब आणि हा मी त्या पाण्यामध्ये टाकून घेत आहे. एक क्यूब आपल्याला नंतर पिठामध्ये टाकून मळायचा आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे कलोंजी म्हणजे कांद्याचे बी टाकते आणि आपल्या चकलीला खूप छान प्रकारे चव येते. बस एवढंच साहित्य लागतं सखीनो. त्यामुळं आपलं पाणी उकळलेलं आहे, तर आपण पीठ आता यामध्ये टाकून घेऊया. एकदमच सर्व पीठ टाकून घ्यायचे म्हणजे गाठी वगैरे होत नाहीत आणि पटकन आपल्याला मिक्स करता येते. मध्ये आपले पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता आपण झाकून दहा ते पंधरा मिनिटं ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण पातेले खाली घेऊया आणि व्यवस्थित या मॅशरने आपण गरम गरम असेपर्यंतच पीठ मळून घेऊ. पीठ मळत असताना मी हा राहिलेला क्यूब्स बी यामध्ये टाकून घेत आहे. पन्नास ग्रॅम मी बटर वापरलेला आहे. ताटात घेऊन हे पीठ व्यवस्थित मळून घेऊ. हाताला गरम लागेपर्यंतच हे पीठ मळून घ्यायचे आहे, त्यामुळे मऊ छान पीठ तयार. आपले पीठ छान प्रकारे एकदम मळून तयार झालेला आहे, गोळा एकदम मऊसूर. आता आपण हा पातेल्यामध्येच झाकून ठेवू, जेणेकरून हे पीठ नरम राहील. आणि आता आपण चकल्या पाडायला घेऊया. मी हा चकलीचा शेवगा घेतलेला आहे. आता त्यामध्ये पीठ टाकून घेऊ. आता बटर पेपरवर एक एक चकली तयार करून घेऊ. शेवटचं टोक आहे ना ते असं मध्ये त्याला जॉईंट करून घेऊ.
आपल्या चकल्या पाडून तयार झालेल्या आहेत. आता आपण तेल गरम करून घेऊ. तेल एकदम कडकडीत गरम झाले. आता आपण एक एक चकली त्यामध्ये सोडून घेऊ. आपली चकली एका बाजूने भाजून तयार झाली. आता दुसऱ्या बाजूने उलटवून घेऊ. तर सखीनो, आपली सर्व चकली तळून झालेली आहे. काही चकली मी थोडीशी पांढरी तळलेली आहे आणि काही थोडीशी लालसर केलेली आहे. तर आपल्या सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा तुम्हाला आवडली की नाही ते कमेंटमध्ये. आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सखीनो.